साधारण किती वजन असं या मालाचं?
500 सहज 500 ग्रॅम सहज 500
500 ग्रॅम. 500 ग्राम आहे? 500 ग्रॅम आहे ना, वजन आहे तर.
जुलैमध्ये 2 वर्ष पूर्ण कंप्लीट झालेत.
बरोबर.
आता पतूर 9 टन 400 किलो माल गेलेला आहे.
सर्व
आता तर माल गेला का नाही आतापर्यंत सगळा, तर एक ग्रेड मध्ये सगळा गेला, म्हणजे 90% ए मध्ये गेला आणि बी मध्ये थोडा कमी गेला, म्हणजे 10%.
ए ग्रेड मध्ये. आणि इथून मग काय होतं,
इथून मधून बी मध्ये जास्त जायचं आणि ए मध्ये कमी, उलट झालं.
बी कमी जायचं. म्हणजे एका पानाला 3-3 4-4 कळी आहे बघायला, तर या 3 ते 4 कळ्या याला, याला 2-3 कळ्या आणि एकदम एकदम सार.
एक सारखे आणि युनिफॉर्म साईज आहे.
युनिफॉर्म स्ट्रोक बघा,
एक बघा, साधारण माझ्या मते एक बोटापेक्षाही एक बोट जे आहे जास्त आहे, 4 inch,
आता हिशोबाने एक 4 इंच जास्त.
4 inch
3.5 4 inch, 4 inch plus, बरोबर की नाही? किती कडक जाते थोडं बघा ते, म्हणजे एवढं त्याच्यामध्ये ताकद आलेले, गर आलेले बघा, म्हणजे त्याचं बूड तुटलेलं.
घरात प्रमाण
आणि आता हे दोन ठिकाणचे दोन फळे
तरी साईज एक साईज.
साईज युनिफॉर्म साईज.
काय वाटतंय, आणि ही पाते बघा.
हे बघा, कटिंग बघा.
सर नमस्कार.
नमस्कार सर,
नमस्कार, तुमचा परिचय द्या एकदा सर.
माझं नाव शिवाजी चव्हाण, राहणार तरसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बरोबर सर, आपले मित्रपरिवार आले, अजून तुमचे बंधू इथं उभे आहेत. सर तुमचा एक परिचय द्या.
संग्राम चव्हाण, राणा तहसील, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बरोबर नाही सर? तर सर जसं आपण ट्रीटमेंट केलेली याचं सविस्तर वर्णन तुम्ही आता आपल्या शेतकऱ्यांपुढे मांडायचं आहे, तर सांगा एकदा, म्हणजे सुरुवात करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शिवाजी चव्हाण. हे आपला ड्रॅगनचा प्लॉट आहे, 1 एकर, 570 पोल आहेत. आता 2 वर्षाचे आता कंप्लीट, ते जुलैमध्ये 2 वर्ष पूर्ण कंप्लीट झालेत.
बरोबर.
आता पतूर 9 टन 400 किलो माल गेलेला आहे. फुल आता बाहेर संपल्यानंतर सेकंड जे कळी येणार आहे त्या कळीसाठी आम्ही ॲडव्हान्स फ्लावर एकरी 1 लिटर, फ्लावर बुस्टर एकरी 2 लिटर, एनर्जी 1 लिटर आणि SOIL BOOSTER 2 litre हे वन टाइम 200 लिटर बॅरलमधून ड्रिप ॲप्लिकेशन केलं.
ड्रिप ॲप्लिकेशन, बरोबर नाही?
आणि परत त्याच दिवशी वरून ॲडव्हान्स फ्लावर पर लिटर 2 ml आणि फ्लावर बुस्टर पर लिटर 3 ml आणि एनर्जी बुस्टर 2 ml आणि फ्रूट 5 लिटर 5 ml प्रमाण घेतलं ॲज अ स्प्रे. मग त्याचा रिझल्ट आम्हाला एवढा जबरदस्त बसला.
स्प्रे घेतलेला आहे,
आपला आता हे स्ट्रोक बघू शकतोय, एवढा जबरदस्त स्ट्रोक आहे आता, खतरनाक खतरनाक.
बरोबर. या जवळ आता 2 महिन्यापूर्वी जेव्हा आपण हे घेतलं होतं त्याचे आपले स्ट्रोक आहे, बरोबर, सुरुवात करायच्या अगोदर, आणि आज सुरुवात केलेली, बरोबर का नाही?
हो हो, स्ट्रोक, हो बरोबर, एक बरोबर. आणि आता नवीन कळी येईल, मोजून दाखवू काय मग?
आता नवीन कळी आलेली, मोजता येईल का? एक मोजा बरं, एक बाजू मोजा फक्त.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14 14 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30.
8 13, इथं एक 14 आहे, पण इथं 15 धरले जवळ, त्या बाजूनं राऊंड मारा,
टोटल सर 30 आहेत आता सेट.
त्या बाजूनं अजून त्या बाजूनं गरका मारा, पूर्ण जात तसं फिरत फिरत.
30 30 31 32 32 काय आहे सर?
30, 31, 1 32.
म्हणजे आता सेट झालेल्या 32 आहेत आणि लहान लहान ह्याला नंतरच्या प्लस 1 2 1 2 3 4 5 6 7 8 8 8 9 9 10.
32 काळ्या. हां, नवीन निघालेले. 9 म्हणजे सरासरी 10.
40 पर्यंत जाते बघा.
म्हणजे आता सेट झालेल्या तर 25 ते 30 सेट झालेल्या आहेत
40.
आणि नवीन आहेत.
आणि नवीन कळी आलेल्या त्या 8 ते 10 कळी आहेत.
म्हणजे
आता ह्याच्या सरासरी 300 ग्रॅम धरला तर एका झाडाला 6 किलो माल आहे टोटल, 6 किलो तर टोटल ओव्हर केलं तर 4 टन तर माल आता आहे.
आता 4 टन माल लागलेला आहे.
4 टन सेट 10 टन
पहिला 10 टन गेलेला आहे, 14 टन गेलेला आहे. अजून किती फ्लश होतील याचे?
कमीत कमी 2 प्लस, अजून 2 प्लस निघलेत, 2 प्लस तर आरामात.
2 फ्लश होणार आहे, 2 फ्लश होणार. आता काढा तो माल एकदा. आता हा माल तुमचा याच्यातला आहे बरोबर ना, हार्वेस्टच्या याच्यामध्ये
तयार हार्वेस्ट.
तयार झालेला आहे बरोबर की नाही? अच्छा, इतकं कडक आहे का ते तुटत पण नाही. साधारण किती वजन असेल या मालाचं?
500 सहज 500 ग्रॅम सहज 500
500 ग्रॅम. 500 ग्राम आहे आहे ना वजन आहे. सर काय वाटतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही जे 300 ग्रॅम म्हणताय त्याचा स्ट्रोक बारीक
100% 500 ग्रॅमच्या आसपास.
होय हा हो.
असताना त्यावेळेस भरलं होतं. आज याचा स्ट्रोक जर बघितला साधारण 4 इंच
आणि सरासरी 300 ग्रॅम, पण 300 प्लस सगळे असतात सगळे.
सर्व
आता तर माल गेला का नाही आता आतापासून सगळा, तर एक ग्रेड मध्ये सगळा गेला, म्हणजे 90% एक ए मध्ये गेला आणि बी मध्ये थोडा कमी गेला, म्हणजे 10%.
ये ग्रेड मध्ये. आणि इथून मग काय होतं
इथून मधून बी मध्ये जास्त जायचं आणि ए मध्ये कमी, उलट झालं.
बी कमी जायचं म्हणजे
सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे काय माहिती आहे, ज्यावेळी आपण NPK च्या ग्रेड देतोय त्यावेळी हे जे उगवते हे कुठेही दिसत नाही,
या बरोबर. हां
जसं
तर ह्यांच्या शेतात हे दिसतंय म्हणजे 100% बायो मध्येच हे आहेत ग्रेड, याचं हे उदाहरण आहे.
बरोबर ग्रेड बघ
आता हे बघितलं तर आज या
उदाहरण, जिवंत उदाहरण आणि जिवंत
जीवाणू
हे बघा आणि माती
माती आहे, हे जिवंत उदाहरण आहे.
मायक्रो झालं.
जिवंत आहे आणि इथं आता मायक्रोरायझा पण सर डेव्हलप झालेला आहे.
ते दिसतोय बघा.
हा बघा, हा बघा, हा दिसतोय आपल्याला. ड्रॅगनला मायक्रोरायझा दिसत नाही, कुठेच दिसत नाही.
बरोबर
अखंड कोल्हापुरात जर शोधलं किंवा इतर कुठल्याही बागेत घेतलं तर मायक्रोरायझा दिसत नाही.
बरोबर आहे
तिथं आपण ड्रॅगन फ्रूटला मायक्रोरायझा दाखवलं,
बरोबर. आणि विशेष म्हणजे झाडावरती बघा ना, सेटिंग बघा ना काय, एका
सेटिंग बघा,
सेटिंग बघितलं
एका पानाला 3-3 4-4 कळी आहे बघायला. तर या 3 ते 4 कळ्या याला, याला 2-3 कळ्या आणि एकदम सारखं
एक सारखे
आणि युनिफॉर्म साईज आहे.
बघा, स्ट्रोक बघा,
एक बघा साधारण माझ्या मते एक बोटापेक्षाही एक बोट जे आहे जास्त 4 इंच,
आता हिशोबाने एक 4 इंच जास्त.
4 इंच.
3.5 4 इंच, 4 इंच प्लस, बरोबर की नाही?
3 दिवस झालं फळ तोडून ठेवले, आपण बघू शकतोय.
बरोबर.
अजून मार्केटमध्ये दिलेलं नाही, पण हाय तसंच आहे.
हां म्हणजे
आम्ही आज म्हणजे आज संध्याकाळी देणार, म्हणजे परवाच तोडलेलं, 3 दिवस झाले तरी सुद्धा
हां हां
2 दिवसाचा माल एकदम मिक्स करून देणार.
मिक्स करून देतो बरोबर.
मिक्स करून देतो, पण काही ओळखत नाही, काही ओळखत
पाचशे किलो
आणि कुठं लूजपणा किंवा थोडंसं असं नरम पडलं असं काही?
काय काय आहे तसं आहे, नाही नाही.
हां बरोबर की नाही?
नाही.
आणि
आणि ड्रॅगन मध्ये सगळ्यात समस्या काय असते, साईजची.
बरोबर खरं आहे
साईज होत नाही, म्हणजे 200-300 प्लस व्याज म्हणजे एवढं जोक नाव ताकद लावायला लागत्या.
बरोबर
पण ह्या SB technology म्हणून काय नवीन क्रांतीच म्हणावं लागेल, कारण की टेन्शन फ्रीच हो.
बरोबर.
म्हणजे यील्ड पण वाढलं. यावर्षी आम्ही 20 टन इजी जाणार, इजी 20 टन
20 टन
दुसऱ्या वर्षी.
दुसऱ्या वर्षी, पुढल्या वर्षी 25 टन क्रॉसच करणार, एवढं कॉन्फिडन्स आहे आम्हाला.
दुसऱ्या वर्षी. आणि एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला आला.
कॉन्फिडन्स.
आणि तुमच्या ह्या बागेची दखल न्यूज चॅनलने घेतली, आम्ही
हो.
हो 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 हो, के के न्यूजने घेतले,
बघितले ते के
के न्यूज घेतली.
के के न्यूजने घेतले, हो, के
कोल्हापूर
ठीक आहे.
के न्यूजने.
न्यूजने घेतलेले जे स्प्रे गेले 100% तुम्हाला इफेक्टिव्ह आहे.
हाय.
आता एक महिना झाला असून स्प्रे घेऊन DR बुस्टरचा, पण कायच म्हणजे त्यानंतर काय स्प्रे घेतला नाही, एवढा पाऊस असून कुठं फंगल नाही, काय नाही, एकदम क्लीन बाग आहे. आणि ते स्प्रे मारल्यानंतर दुहेरी फायदा होतोय, एक फंगल जातोय आणि बागाला शायनिंग पण येते.
बरोबर. माल पण चकाकी येते, बरोबर नाही?
चकाकी
शायनिंग बाग.
किती कडक जाते थोडं बघा ते, म्हणजे एवढं त्याच्यामध्ये ताकद आलेले, गर आलेले बघा, हे त्याचं बूड तुटलेलं.
गरज प्रमाण
आणि आता हे दोन ठिकाणचे दोन फळे
तरी साईज एक साईज.
साईज युनिफॉर्म साईज.
काय वाटतंय.
हे बघा कटिंग बघा, दाबलं तरी
आणि ही पाते बघा,
आणि ह्याचं सगळ्यात वैशिष्ट्य ह्याच्या पाकळ्या किती आहेत बघ, किती कडक आहेत आणि ताडामध्ये.
हे बघा एकदम कडक आहे, हे बघा ना,
आणि केमिकलमध्ये सर काय होते, पाकळ्या अशा लूज पडतात, पण हा पण
लूज पडतं आणि खाली वाकून जातं.
वाळल्यासारखं काळं पडतं.
हो काळ्या पडतात, काळ्या पडतात,
हो, आणि हे काळं पडतं बाकी केमिकल मधलं. हे बघा लालसर आहे,
हिरवं येतात.
आणि कापलं तरी पाणी पडत नाही, गराज प्रमाण जास्त.
लालसर,
गराचं प्रमाण जास्त जास्त
घराचं प्रमाण पण वाढलेलं आहे, म्हणून त्याचं वजन काय झालेलं आहे, वाढलेलं आहे, बरोबर की नाही?
वाढलेलं. एवढी गुढी आहे, गुढी आणि हे तुमचं शायनिंग जबरदस्त.
शायनिंग तर आहे, जे गोडी आहे. आणि चवीला एक आपण फोडलं समजा, या बरं इकडं,
हो
मुंगे
हे आपण फोडलंय बघा आता याचे, हे बघा पाणी कुठं दिसतंय तुम्हाला बघा,
लस्टर बघा ते. म्हणजे चाकून गाडीवर
कसं गोळ्यावानी दिसतं का नाही?
कटरा
हां, एकदम गोळा. विशेष म्हणजे हाताला दिसत नाही बघा तुम्ही, पाणी असतं तर पूर्ण हात लालसर झाला असता, बरोबर नाही?
बरोबर.
कारण त्याच्यात पाणीच कमी, बरोबर नाही? आणि चेंडू निघालाय ना.
किपिंग क्वालिटी सगळ्यात
क्वालिटी
सगळ्यात महत्त्वाचं व्यापाऱ्याचा दृष्टिकोन काय असतो की माल जास्त
आणि क्वालिटी.
टिकला पाहिजे.
टिकला
त्या टिकला पाहिजे
आता परवा दिवशी आमचा 2 टन भरलेला की मागच्या आठवड्यात, तो ह्याला गेलता आमचा
पाहिजे, बरोबर नाही? हां,
दुसरं.
राजस्थानला, 9 किलोचे पेटे होते.
राजस्थान, बरं, मग हां,
व्यापारी आणि फोन आलता माल आहे का, एवढी किपिंग क्वालिटी जास्त असल्यामुळं
कोल्हापूरहून राजस्थानला जायला कमीत कमी 2 ते 3 दिवस जाणार आहे, बरोबर?
हो हो.
आणि तिथं जाऊन त्याला
नंतर लगेच दुसऱ्या त्यानंतर मग आम्हाला लगेच फोन आला त्यांचा, मला आणि शिल्लक आहे का, तर का म्हणलं मला तर वापरायला नाही आवडला मला.
बरोबर, म्हणजे त्याला हा माल तुम्ही जसा भरलाय पेटीमध्ये तसाच तो काय गेला, पुढे गेलाय.
तसाच
आणि दुसरं एक कोल्हापूरमध्ये ते आपल्या नेत्यात, तिने आपला नेला आणि मग दुसऱ्या दिवशी परत म्हणलं आणि आहे का एक टनभर, तर नाही म्हणलं आमचं का तर म्हणलं तुमचं नाही, तर मग तिने
बर,
दुसरा दिन आणला केमिकल
दुसऱ्याकडे आणला 2 टन तिने
हां, बर, हां,
वाले
केमिकलवाल्यांचा, आणि त्यातला म्हणलं 700 किलो खराब झाला, म्हणलं सडला
सडलाच
2 टनामध्ये 700 किलो
700 किलो सडला. मग ते म्हणजे तुमचा आम्ही घेत होतो 4-4 दिवस सोकत होता पण खराब होत नव्हतं ना असं.
खराब होत नव्हता, सडत नव्हता
पण ह्यो म्हणला दुसऱ्या दिवशीपासून कसं सडाला 700 किलो अंगावर आला म्हणला, 80 रुपये रेट होता.
माल.
म्हणजे बघा तुम्ही आता.
तर ह्या क्वालिटीचा माल मी मित्राला माझ्या भोपाळला पाठवलेला.
बरं, हां हां,
इथून माल आज टाकला की भोपाळला जायला 4 दिवस लागतात आणि त्यांच्या ऑफिसवरून पोचायला त्यांच्या म्हणजे ज्याच्याकडे पाठवलेला तिथं जायला 2 दिवस, म्हणजे एकूण 6 दिवस.
खरंय. हां, 6 दिवस,
अशा साईजचा म्हणजे अशा कलरचा माल पाठवलेला. तिथपर्यंत जाईपर्यंत माल पूर्ण पिकलेला, पण एकही फळ खराब झालं नाही. आणि तिथं त्यानं ते 3 दिवस पुढे खाला, म्हणजे एकूण माल अशा टाईपचा 9 दिवस राहिला.
9 ते 10 दिवस.
ही जी
मग ही
हो,
वैशिष्ट्य आहे.
किपिंग क्वालिटी.
एक किपिंग क्वालिटी
त्याचं मेन कारण काय माहिती, यामध्ये पाणी नाही आहे,
नाही.
नाही.
सगळा गर आहे.
100% काय गर आहे,
घर असून 100% ऑर्गॅनिक आणि
ऑर्गॅनिक मध्ये
ऑर्गॅनिक.
विषमुक्त आहे. विषमुक्त केमिकल असतं तर हे रिझल्ट भेटलं नसतं.
विषमुक्त आहे, बरोबर नाही?
असं
कस
तो एक शेतकऱ्याला आज वेळ नाहीये,
काय भानगड नाही. हा होय, वेळ
नाही,
बरोबर आहे. रेडी टू यूज पाहिजे त्याला, रेडी टू यूज आहे तर सगळं.
आणि बरोबर यूज
आणले की सोडायची पाण्यात मिक्स
आणि आपल्या ह्या ज्या ग्रेड आहे आता 16 ग्रेड आहे आणि ह्या 16 ग्रेड फक्त आणायच्या लिक्विडमध्ये येत्या
आणि सोडा. होय,
सोडायची.
आणि ड्रीपमधून आपण 200 लिटर पाण्यात मिक्स करून म्हणजे काही मिनिटामध्ये सोडू शकतो
सोडा फक्त टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी बघत बसायचं रिझल्ट.
2 दिवसांनी
रिझल्ट किती
आणि 12 ते 24
ओके.
तासात रिझल्ट
तासात रिझल्ट.
हो हो,
म्हणजे एवढी हाय टेक्नॉलॉजी
म्हणजे तुम्हाला,
बरोबर बरोबर बरोबर.
आपल्याकडे भेटलेली, बरोबर.
बरोबर
तर खोटं काय नाही, लाईव्ह आहे सगळं समोर आहे.
बरोबर.
दिखावपणा काय भानगड नाही, सगळे काय बघ बघून बघू ज्याला.
बघायला की ज्याला वाटतं ना त्यांनी बघायला यायचं,
कारण ह्यात कसं होणार आहे, व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणणार एवढं शक्य नाही, एवढं उत्पन्न निघणार, पण लाईव्ह बघू शकतो आमचं हे आहे, वही दाखवू शकतोय, त्यात
लाईव्ह वय सगळं जाऊ.
बरोबर. आणि काय नाही, बघायला यायला काय अडचण आहे, शेती करतो आपण, बरोबर नाही?
खोटंपणा काहीच नाही ना.
मग शेती जर करायची असेल, खरंच शेती मनापासून करायची असेल आणि चांगली करायची असेल तर बघितलं पाहिजे, वापरलं पाहिजे, गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे, शेतकऱ्यांशी चर्चा केली पाहिजे.
उत्पन्न.
माहिती प्रत्यक्ष आता व्हिडिओ बघून जे शेतकरी तुम्हाला फोन करणार आहे आणि तुमच्याकडून माहिती घेणार आहे, तर ती माहिती त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी तुमचा एक फोन नंबर द्या.
माझं नाव शिवाजी चव्हाण. माझा कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
विशाल सर, तुमचा एक नंबर द्या.
माझा संग्राम चव्हाण, नंबर 8261916522.
बरोबर. म्हणजे आज आपण शिवाजी सरांच्या किंवा विशाल सरांच्या प्लॉटमध्ये जे उभा आहे त्याचा प्रत्यक्ष आपण बघतोय काय चमत्कार आहे, आणि ह्या चमत्कारालाच नमस्कार करावा लागतो कधी कधी, बरोबर नाही? ऐकीव माहितीवर लक्ष ठेवू नका सर, प्रत्यक्ष बघा, बरोबर नाही?
बरोबर.
काय होतं अजय सर?
100%. आता सर मी एक कोल्हापुरी भाषेत एक डायलॉग मारणार आहे.
बरं, बघा माल बघा.
माल बघा कसा आहे कलर, नाद करते काय, यायला लागतंय कोल्हापूरला ड्रॅगन खायला. कसा आहे लाल भडक.
<laughs> म्हणजे
MH 09 9 ton गेलाय, आज 1 टन आहे, बेत आहे, यायला लागतंय MH 09.
यावं लागतं.
म्हणजे हे जे चेहऱ्यावरच हास्य आहे किंवा जो आतून आलेला आनंद आहे, हे अजय सरांच्या याच्यावरती दिसतंय. गोष्ट कोण देतंय?
जय SBT.
जय SBT, जय SBT.
SBD.
<laughs>